हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला शाबूस तांदळापासून आणि बटाट्यापासून खूप जास्त कमाल असा एक पदार्थ दाखवणार आहे, जो तुम्ही वर्षभर स्टोअर करून ठेवू शकता. त्यासाठी बघा, इथे मी एक वाटी शाबूस तांदूळ घेतलेले आहेत. आता हे आपल्याला एक पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. बघा, शाबूस तांदूळ थोड्या मोठ्या भांड्यातच घ्या, म्हणजे मग तो फुलायला जागा मिळते. आता अगदी हलक्या हाताने असा चोळून हा शाबूस तांदूळ धुवून घ्यायचा आहे. खूप जास्त चोळू नका, हलक्या हातानेच याला धुवून घ्या. आता यातलं संपूर्ण पाणी मी काढून घेतलेलं आहे, पाहू शकता. यामध्ये आपण पुन्हा थोडं पाणी ॲड करूया. शाबूस तांदळाच्या वरती थोडंसं पाणी येईल इतपतच पाणी आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. खूप जास्त पाणी घालू नका, त्याचबरोबर अगदी कमीसुद्धा घालायचं नाही आहे. बघा, इथे व्हिडिओत तुम्हाला दिसते, या पद्धतीने तुम्हाला शाबूस तांदळाच्या थोडंसं वरती पाणी ठेवायचं आहे. आता आपण हा शाबूस तांदूळ रात्रभर असाच भिजत ठेवणार आहोत. कमीत कमी सहा तास तरी हा शाबूस तांदूळ छान असा भिजला गेला पाहिजे. तर बघा, एक सात ते आठ तासानंतर मी तुम्हाला दाखवते आता. पाहू शकता तुम्ही, शाबूस तांदूळ मस्त असा भिजलाय. तो बघा फुलून दुप्पट झालाय आणि अगदी परफेक्ट भिजलाय. बघा, असा दाबल्यानंतरनं पूर्ण भिजलेला आहे तो समजतो. बघा, इथे हा शाबूस तांदूळ आपला छान असा आता भिजवून झालेला आहे. हा साईडला ठेवून देऊया आणि पुढची तयारी करून घेऊया. तर पाहू शकता, इथे मी बटाटे घेतलेले आहेत. आता हे दोन्ही कच्चे बटाटे आहेत, ह्याची फक्त वरची साल काढून घेतली आहे मी. आणि आता हा बटाटा आपल्याला किसणीने किसून घ्यायचा आहे. तर बघा, इथे मी मोठ्या किसणीचा वापर केला आहे हा बटाटा किसायला. आपल्याला बटाटा मोठ्या किसणीनेच किसून घ्यायचा आहे, ह्याचा जाड जाड असा किस पाडून घ्यायचा आहे बघा. तर हे दोन्हीही बटाटे मी अशा पद्धतीनेच किसून घेणार आहे. खूप सोपी रेसिपी आहे आणि त्याचबरोबर खायलासुद्धा खूप जास्त छान लागते. बऱ्याचदा उपवास असतो आणि आपण शाबूस तांदूळ भिजवत नाही किंवा लक्षात नसतं, मग त्यावेळी हा पदार्थ तुम्ही झटपट करू शकता. हा एकदा करून ठेवला की अगदी जेव्हा पाहिजे तेव्हा पाच मिनिटात तयार होईल असा हा पदार्थ तयार होतो. बघा, इथे आपल्याला किसून घेतलेला बटाटा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. मी इथे तीन ते चार पाण्याने बटाटा धुवून घेतला, त्यातला स्टार्च काढून टाकायचा. पाणी असं स्वच्छ होईपर्यंत बटाटा धुवून घ्यायचा, त्यानंतरनं त्यामध्ये थोडं पाणी घालून ठेवायचं. आता बघा, आपण तो बटाटा निथळायला ठेवलेला आहे. इथे एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला हा भिजवलेला शाबूस तांदूळ काढून घ्यायचा आहे. बघा, भांडं थोडं मोठं घ्या म्हणजे मिक्स करायला सोपं पडतं.
आता यामध्ये आपण एक उकडलेला बटाटा ॲड करूया. तर बघा, आपण एक मीडियम साईजचा उकडलेला बटाटा बारीक किसणीने किसून घेतोय. हा बटाटा शक्यतो बारीक किसणीनेच किसा, म्हणजे छान असा मॅश होतो, छान एकजीव व्हायला मदत होते. आपल्याला एक उकडलेला बटाटा घ्यायचा आहे आणि दोन मीडियम साईजचे बटाटे घ्यायचे ते न उकडलेले. तर बघा, इथे मी हा उकडलेला बटाटा छान असा किसून घेतला किसणीने. आता हा या शाबूस तांदळामध्ये मिक्स करून घेऊया. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे प्रत्येक गोष्ट करा, म्हणजे मग तुमची रेसिपी अजिबात फसणार नाही आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडेल अशी ही रेसिपी तयार होईल. बघा, हे मी छान असं मॅश करून घेते. एक प्रकारे आपण पीठ जसं मळतो ना त्या पद्धतीने हे मॅश करायचं, म्हणजे शाबूस तांदूळसुद्धा हलका हलका असा मॅश होतो. संपूर्ण शाबूस तांदूळ आपल्याला असा फोडून घ्यायचा नाही आहे बघा, तो अखंडसुद्धा राहायला हवा. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करूया. बघा, चवीनुसार इथे मी मीठ घालतीये. आता हा उपवासाचा पदार्थ आहे, त्यामुळे मीठ थोडं कमीच घालायचं. उपवासाच्या दिवशी खूप जास्त मिठाचं खाल्लं की दिवसभर तहान लागते, त्यामुळे खारट न करता थोडं कमी मीठ घालायचं. आणि इथे वाटून घेतलेली हिरवी मिरची घातली आहे मी. तिखट तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. जर जास्त आवडत असेल तर जास्त घाला, कमी आवडत असेल तर कमी घाला. त्यानंतरनं जो किसून ठेवलेला बटाटा होता आपण तो निथळत ठेवलेला, आता हा बटाटा मी यामध्ये घालून घेतलाय. आता बघा, पुन्हा हे छान असं एकजीव करून घेऊया अशा पद्धतीने. बघा, हे छान एकजीव करून घेताना काळजी एवढी घ्यायची की जो बटाटा किसलेला आहे आपण तो जास्त तुटला नाही पाहिजे, शक्यतो त्याचा किस तसा अखंड राहायला हवा. आता ह्याचा छान असा मी गोळा तयार करून घेतला. आता आपल्याला एका प्लास्टिकच्या बॅगवरती उन्हामध्ये हा पदार्थ करून घ्यायचा आहे. बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे ह्याचे आपण सांडगे तोडून घेणार आहोत. हे उपवासाचे सांडगे वर्षभर टिकतात आणि आयत्या वेळी ज्यावेळेस आपण शाबूस तांदूळ भिजत घालायला विसरतो किंवा खिचडी खायचा कंटाळा येतो किंवा मग काही लाईट खायचं असतं, त्यावेळेस नक्कीच तुम्ही उपवासाला हा पदार्थ पटकनी तळू शकता. आता बघा, हे वडे तुम्हाला शेवटी मी तळून दाखवेल तेव्हा बघा किती छान फुलतात सुद्धा आणि अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे संपूर्ण सांडगे तोडून घ्यायचे आहेत आणि ह्याच्यामध्ये जो आपण बटाट्याचा किस करून घातलाय ना त्यामुळे तो खाताना अजूनच छान लागतो. दिसायला सुद्धा हे सांडगे जास्त छान दिसतात. जर तुम्हाला याचे सांडगे करायचे नसतील तर तुम्ही चकल्यासुद्धा करू शकता अशाच पद्धतीने, किंवा मग प्लास्टिकच्या बॅगवरती थापून छोटे छोटे पापड केलेत तरीसुद्धा चालेल. जशा आपण शाबूस तांदळाच्या पापड्या करतो ना शिजवून, अगदी त्या पद्धतीने छोटे छोटे पापडसुद्धा तुम्ही याचे करू शकता.
तर बघा, मी इथे संपूर्ण सांडगे अशाच पद्धतीने तोडून घेते. आता तुम्हाला किती प्रमाणात करायचे त्यानुसार तुम्ही बटाटा आणि शाबूस तांदळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे मी सध्या फक्त व्हिडिओ शूट करण्यापुरते केलेले आहेत, कारण की खूप जास्त करायचे म्हटले किंवा त्याला वेळसुद्धा लागतो आणि नंतरनं जास्तीचं तुम्ही या पद्धतीने करू शकता. तर बघा, मी इथे संपूर्ण सांडगे अशाच पद्धतीने आता करून घेतलेले आहेत. पाहू शकता तुम्ही, आपले हे सगळे सांडगे झालेत. हे आपल्याला उन्हामध्ये दोन दिवस छान वाळवून घ्यायचेत. दोन दिवसाचं ऊन आवर्जून द्या, म्हणजे सांडगा आतमधून ओला राहणार नाही आणि मग त्याला शेवटी बुरशी येणार नाही. तर बघा, आपले सांडगे छान असे वाळून तयार झालेले आहेत. इथे एक बाऊल भर इतपत हे सांडगे तयार झालेत, पाहू शकता तुम्ही, मस्त असे वाळलेले आहेत. दोन दिवसाचं ऊन भरपूर होतं या सांडग्यांसाठी. आता आपण हे सांडगे तळूनसुद्धा पाहूया. तळल्यानंतर ना खरंच खूप छान लागतात हे सांडगे खायला, जशी आपण उपवासाची चकली करतो ना अगदी त्या पद्धतीने. तर बघा, इथे मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तेल छान गरम झालं की गॅसची फ्लेम मीडियम करायची. मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे सांडगे तळून घ्यायचेत. अगदी मूठभर सांडगे तळले की प्लेटभर होतात, त्यामुळे खरंच एकदा तरी नक्की तुम्ही ही रेसिपी करून पहा. बघा, इथे किती छान सांडगे फुलले ते पाहू शकता तुम्ही आणि रंगसुद्धा लगेच बदलला आहे. छान असा पांढरा शुभ्र रंग आलेला आहे आपल्या सांडग्यांना, पाहू शकता तुम्ही. अशाच पद्धतीने मी अजून थोडे सांडगे तळून घेणार आहे. हे सांडगे अजिबातच तेल पित नाहीत, त्यामुळे उपवासाच्या दिवशी कमी तेलकट खायला काहीच हरकत नाही. बघा, मी इथे अजून एक मूठभर सांडगे टाकलेले आहेत आणि या अशा पद्धतीने हे तळून घेते. बऱ्याच ठिकाणी याला उपवासाचे पॉपकॉर्नसुद्धा म्हटलं जातं. तुमच्याकडे या रेसिपीला काय बोलतात ते नक्कीच कमेंट करून कळवा आणि तुम्ही हे सांडगे करता की नाही ते सुद्धा मला कमेंट करून कळवा. इथे बघा, मी दोन मुठी इतपत सांडगे तळून घेतलेले आहेत आणि अगदी भरपूर होतात, पाहू शकता तुम्ही. मस्त असं बघा, अगदी कुरकुरीत खुसखुशीत असा आपला हा सांडगा तयार झाला आहे, पाहू शकता तुम्ही. खाताना अगदी कुरुम कुरुम असा आवाज येणार, त्यामुळे नक्कीच एकदा ट्राय करा. आणि अजून तुम्हाला उन्हाळी पदार्थ पाहायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. बघा, अगदी दुप्पट हा सांडगा आपला फुलून तयार झाला आहे. माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून कळवा. जाता जाता व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.